हाय फ्रेंड्स, तर तुम्ही कधी डुबुक वड्याची भाजी खाल्ली आहे का? तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन रेसिपी. म्हणजे ही खूपच जुनी रेसिपी आहे माझ्या आजीच्या काळातली. तर तीच आम्ही सारखी फॉलो करतो, आम्ही सारखी करत असतो घरी. तर तुमच्याबरोबर मला ही रेसिपी शेअर करायची होती. तर तुम्ही पाहू शकता, बेसन पीठ, लाल तिखट आणि मीठ फक्त घट्ट असं गोळा करून घ्यायचा आहे त्याचा आणि तो साईडला ठेवून द्यायचा आहे मुरवायला. आणि आपण जशी आमटी करतो पुरणपोळीतली तशी आमटी करून घ्यायची आहे आणि मस्तपैकी फोडणी दिली मी आमटीला, तुम्ही पाहू शकता. तर ते जे डुबुक वड्या असतात, कदाचित तुम्ही डुबुक वड्या नाव हे ऐकल्यावर हसत असताल, पण खरंच तेच नाव आहे या रेसिपीचं. कारण खूप वर्षांपासून आम्ही हीच भाजी खातो आणि आमच्या आजीच्या काळातली आहे भाजी, त्याच्यामुळं तर इतकी छान चवीला लागते. किंवा कोणाला मटण, चिकन, नॉनव्हेज काहीच आवडत नाही त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप छान आहे. त्या मटणाला काय करता, एवढी भारी लागणार आहे ना ही भाजी. आणि भाकरीबरोबर अशी त्याचा रस्सा आणि ती डुबुक वड्याची भाजी मिक्स असते, तर ती मस्त चुरून जर खाल्ली ना खरंच अप्रतिम लागते, खाणार नाही आणि खरंच खूप भारी होतं. तर त्याचे गोळे असे काढून घ्यायचेत, आपण पीठ मुरवायला लावले त्याचे छोटे छोटे गोळे करायचेत आणि असे असे चपटे करायचे छोटे छोटे गोल अशा आकारामध्ये. आणि जी आमटी आपण करणार आहे त्याच्यात ते आपल्याला सोडायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मला परीसुद्धा मदत करत आहे, कारण खूप छान वाटत होतं तिला हे असं करताना. तर तिला बोलले राहिलेलं करून टाक. तर आमटीला छान अशी उकळी येते आणि आमटीची तरी पण पाहू शकता तुम्ही, खूप जबरदस्त तरी आलेली आहे. तर त्याच्यात उकळत्या ह्याच्यातच आपल्याला हे डुबुक वड्या सोडायच्या आहेत आणि एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर छान अशी भाजी शिजवायची आहे. तर ते डुबुक वड्या उकळत्या ह्याच्यातच सोडायच्या आहेत आणि मस्त झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट असं बारीक गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला. तर खूप छान अशी भाजी झाली होती. आमच्या म्हणजे माझ्या मुलाला विघ्नेशला खूप आवडते ही भाजी, त्याच्यासाठीच त्याची फरमाईश होती म्हणून मी आज केली आणि तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आता भाकरीबरोबर अशी टेकून टेकून भाजी मला काय आवडली नाही खाताना, तर मी बरोबर म्हणजे नाही का आपण दररोजची पद्धत आहे चुरून खायची, तर मी ती भाकरी एक एक खात होते, ती ठेवली साईडला आणि मस्त भाकर घेतली आणि मस्त चुरून खाल्ली. तर खूप म्हणजे खूप छान लागली. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.